इथं बघा मी चवळी आणि मूग घेतली. आता याची भाजी बनवणार आहे मी. एकदम मस्त लागते याची भाजी. तर आता बनवायला घेऊया. इथं बघा मी हिरव्या मिरच्या आणि अद्रक लसूण हे खिसून घेतले असं आणि मिरच्या चिरून घेतल्या बारीक, ते पण याच्यात टाकूया आता. आणि याला आपल्याला परतून घ्यायचंय. आपलं लसूण आणि अद्रक आणि मिरची चांगलं परतून घ्यायचं आपल्याला तेलात. हे बघा लसूण आणि अद्रक परतून घेतले. आता इथं कांदा घेतलाय मी खिसून, हे टाकूया. आणि इथे मी टमाट्याची पेस्ट बनवून घेतली, पण टाकून द्यायची आपल्याला संगत. आणि हे दोघं संगत आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचंय. हे बघा असं चांगलं. आता ह्याच्यात बघा आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि असं सगळं मिक्स करून घ्यायचं आता. आणि ह्याला चांगलं परतून घ्यायचं आपल्याला मऊसूद एकदम. इथं बघा आता हे चांगलं मऊ झालंय. इथं मी लाल मिरची, हळद, गरम मसाला आणि गोडा मसाला घेतलाय, हे पण ह्याच्यात टाकूया आपण आता हे मसाले. आणि याला आपल्याला आता परतून घ्यायचंय. आणि मसाल्या संगत आपल्याला ही मूग आणि चवळी टाकायची याच्यात. आणि मसाल्या संगत आपल्याला हे परतून घ्यायचंय. आणि मग आपल्याला याच्यात पाणी टाकायचंय नंतर. हे बघा असं मग मिक्स करून घेतलंय सगळं. आणि याला आता थोडंसं झाकण लावून मसाल्या संग आपण हे करून घेऊ वाफेवर थोडा वेळ. तुम्हाला याला जिऱ्याची फोडणी द्यायची तर देऊ शकता, मी लसणाची दिली आहे. आता याला थोडी वेळ असंच राहू देऊ आपण. हे बघा असं चांगलं आता मसाला ते करून घेतला आपण परतून. आता त्याच्यात पाणी टाकूया आणि याला आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या लावून घ्यायच्यात. किती लागतं शिजतं किती काय नाही तसं. आणि पाणी आपल्या हिशोबाने करा किती टाकायचा रस्सा तुम्हाला. मी हलकंसं सुक्कं करणार आहे. आता याला 3-4 शिट्ट्या लावून घेऊ. याच्यावर कोथिंबीर टाकूया थोडीशी कापलेली. हे बघा मी 3-4 शिट्ट्या लावून घेतल्यात. भाजी बघा किती मस्त शिजली आहे. मला ही भाजी कसं जास्त शिजलेलीच आवडते. आता ही भाजी आपली झाली आहे, आता काढून घेऊया. बघा किती मस्त दिसते आपली मूग आणि चवळीची भाजी. एकदम पटकन आणि झटकन होणारी Recipe आहे. ते व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.